नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. कारण आता मालिकेमध्ये आपण मित्रांनो बघत आहोत की अर्णव आणि ईश्वरी या दोघांमधील गैरसमज मिटून एकमेकांबद्दल आता एकमेकांच्या प्रेमाची भावना आता निर्माण झालेली असते. अर्णव आता ऑफिसला जायचं सोडून तो सारखा ईश्वरीच्या घरी येत असतो. ईश्वरीच्या आईला म्हणजे सुप्रियाला आणि ईश्वरीला भेटून त्याला खरंच खूप छान वाटत असतं. तो सारखा आता कामाच्या निमित्ताने काही ना काही कारण काढून तो सकाळी सकाळीच आता इकडे म्हणजे ईश्वरीच्या घरी येतो. आणि आता सुप्रियाने सुद्धा अर्णवला एका मुलाप्रमाणे प्रेम दिलेलं असतं, तेव्हा तीसुद्धा आता अर्णवचा खूप छान प्रकारे आता अगदी एका मुलासारखं लाड करत असते. कारण अर्णवला आई वडील नाही हे जेव्हा आता सुप्रियाला समजले तेव्हापासून ती अगदी अर्णव जे काही सांगेल एका मुलाप्रमाणे सर्व काही आता हट्टाने त्याच्याकडून करून घेत असते. त्याला नाश्ता वगैरे सर्व काही अगदी, आणि अर्णवलासुद्धा आता त्या घरामध्ये एक असं मायेचं प्रेम मिळालेलं असतं, म्हणून तो काही ना काही कारणं काढून आता ईश्वरीच्या घरी ये जा त्याची सुरू असते. आणि आता ईश्वरीसुद्धा अर्णव सरांना खूप चिडवत असते की अर्णव सर, अहो तुम्ही कामावर जाण्याची वाट काही चुकलात का? दररोज जर असे इथे आलात तर काय म्हणतील लोक? तेव्हा आता अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, मला तुझ्या आईला म्हणजे सुप्रिया काकूंना भेटून खरंच खूप छान वाटतं. आणि ईश्वरी हे बघ, तू लवकरात लवकर ऑफिससुद्धा जॉईन कर. ईश्वरी म्हणत असते की सर अहो ऑफिस जर मी जॉईन केलं तर तुम्ही माझ्यावर रागावताल, भांडताल, मग मी ऑफिस कशाला जॉईन करू? ऑफिसला येण्याची मला काय गरज? कारण तुम्ही तर ऑलरेडी दररोज काही ना काही कारण काढून इकडे भेटायला येतातच. तेव्हा आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांमध्ये अगदी जवळीक निर्माण होत असते. परंतु आता ज्या काही शेजारील बायका असतात तर अर्णव हा ईश्वरी आणि सुप्रियाला भेटून आता घरी जायला निघलेला असतो. परंतु आता ज्या अगदी शेजारच्या बायका असतात तर त्या कुजबूज करत असतात की नक्की काहीतरी मोठी पार्टी दिसते आणि मोठ्या घराताल घरातील मुलगा ह्या ईश्वरीने पटवला की काय, असे काही ना काही ईश्वरीबद्दल वाईट साईट त्या जेव्हा बोलतात तर ते हे सगळं काही सुप्रिया आणि ईश्वरी या दोघींच्या कानावर जाते. तर आता सुप्रियाच्या आयुष्यामध्ये जे काही घडलेलं आहे तर आपल्या मुलींच्या आयुष्यामध्ये घडायला नको, कारण संजयला आपण सर्व काही सांगून टाकले, आपली यात काही चूक नव्हती, तरीसुद्धा लोकांनी आपल्यावर जे काही शिंतोडे उडवले. एका राजशिर्के साहेब आहे तर त्यांनासुद्धा अगदी त्यांच्या आयुष्यातून या गोष्टीमुळे उठवलं गेलं, त्यांचीसुद्धा त्यात काही चूक नव्हती, तरीसुद्धा जे काही वाटेल ते आरोप आपल्यावर करण्यात आले आणि त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचं जे काही झालं तर ते आपल्याला माहितीच आहे. आणि आपल्या आयुष्याचं सुद्धा जे काही वाटोळं झालं, एकतर आता संजय चांगला होता म्हणून संजयने सर्व काही निभावून घेतले आणि सुप्रियाशी लग्न केले होते, परंतु आता जगाने जे काही आता शिंतोडे उडवून जे काही म्हणजे सुप्रियाला आणि राजशिर्के साहेबांना बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला होता तर त्याने त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. मग अशाच प्रकारचे जे काही लोकांचे हे शिंतोडे आहे तर ते आपली मुलीवर उडवायला नको, कारण इंदोरमध्ये असताना जो काही व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यामुळे ईश्वरी आणि नम्रता ह्या इंदोर सोडून मुंबईला राहायला आल्या होत्या आणि आता इथे सुद्धा लोक जर यांच्याबद्दल असे कुजबूज करायला लागले तर ते मला नाही आवडणार, असे मात्र आता सुप्रिया ठरवते. त्यामुळे आता सुप्रिया म्हणते की काही झालं तरी आता आपल्याला आपल्या गावी मुंबई इंदोरला परत जावं लागेल, येथे राहिलो तर अवघड होईल. आणि त्याच वेळेस मात्र वल्लभरी येथे राहते आणि वल्लभरीविषयी आता सुप्रियाच्या कानावर थोडीशी भनक लागलेली असते. आता वल्लभरीच आता या सगळ्यामागचा मेन सूत्रधार आहे आणि वल्लभरीने काय कारस्थान करून आपल्याला या सगळ्यामध्ये गुंतवलं, त्यामुळे आता ही वल्लभरी तर आता अर्णवची मामी आहे हे जेव्हा मात्र आता समजलेलं असतं तेव्हा आता सुप्रिया म्हणते की नको, या शहरामध्ये राहायला नको, जर आपण या शहरामध्ये राहिलो तर आपल्या मुलींनासुद्धा आपल्यासारखं आयुष्य जगवा जगावं लागेल आणि त्यांच्या आयुष्यावर आपल्या आयुष्यासारखा परिणाम व्हायला नको, म्हणून आता आपण जायला हवं. त्यानंतर आता राकेश लगेच इकडे सुप्रियाला फोन करतो आणि संजयच्या बाबतीत जे काही घडलेले आहे तर त्या गुंडांनी संजयला मारपीट केली, घरात येऊन त्याच्या डोक्याला मारले, हे सगळं काही आता तो सुप्रियाला सांगतो. तर सुप्रिया म्हणते की नको, आत्ताच्या आत्ता आपण इंदोरला जायला हवं, कारण तेथे जर आपण गेलो नाही तर संजयच्या जीवाला धोका असेल आणि संजय आपल्याला काही सांगणार नाही. राकेशजी जरी तिकडे आता संजयसोबत असले तरीसुद्धा आपण सुद्धा त्यांच्यासोबत असायला हवं. ईश्वरी म्हणते की आई, अगं आपल्या घरावर, राहत्या घरावर इतकं बळजबरीने बळकवण्याचा प्रयत्न ते लोक करतात, मग आपण सुद्धा बाबांची मदत करायला हवंय आणि ते असं कसं आपलं घर असं हिसकावून घेऊ शकतात? आपल्या घराच्या जागेवर असे मोठी बिल्डिंग नाही उभी राहू शकत, कारण ते आपलं एक दुकानसुद्धा आहे आणि ते घर आपण त्या घरात लहानचे मोठं झालो, मग असं असं आपलं घर कोणी बळकू शकत नाही. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई, लवकरात लवकर आपण इंदोरला जायला हवं, तेथे जर आपण असलो तर आता बाबांना घर बळकवण्यापासून आपण नक्की जे काही लोक हे त्रास देतात तर त्या लोकांच्या विरुद्ध आपण काहीतरी असा आवाज उठवूयात आणि आपण आता येथे राहून तर एकतर काही उपयोग नाही. जयात्या म्हणत असते की अगं ईशू आणि नमो, तुम्ही तिकडे जाण्याची गरज नाही, तुम्ही इथेच थांबा, आपण येथेच राहूयात. परंतु ईश्वरी आता ऐकायला तयार नसते, कारण राकेशला असं झालेलं असतं की ईश्वरीने मुंबई सोडावी आणि ईश्वरीला मुंबई सोडण्याचं खास एकच कारण असेल की अर्णवपासून तिला दूर करायचं आणि इंदोरला इकडे कायमचं घेऊन यायचे. इकडे जर ईश्वरी आली तर तिकडे तिच्या आईवडिलांना आपण अगदी गोड बोलून आपल्या ताब्यामध्ये हिसकावून घेऊ शकतो आणि त्यांच्या मनावर आपले जे काही प्रेमाचे ठसे आहे तर ते ठसे उपसू उठून आपण मात्र ईश्वरीला कसं सुखात ठेवू शकतो, कारण जयआत्याला तर आपण आपल्या ताब्यामध्ये ओढलेलं आहे, आपण आपल्या बाजूने तिला खेचलेलं आहे. जयआत्या नक्की ईश्वरी आणि माझ्या लग्नाला परवानगी देईलच आणि संजय आणि सुप्रिया यांचंसुद्धा मला मन जिंकावं लागेल, तरच आता इंदोरी जिलेबी आपली होऊ शकते. म्हणून आता राकेशचा यामागे प्लॅन असतो आणि राकेश मात्र आता संजयच्या विरहात फोन करून तिकडे सगळं काही तो आता नम्रता, सुप्रिया आणि ईश्वरी यांना सांगतो आणि लवकरात लवकर आता त्या सगळ्याजणी आता इकडे इंदोरला यायचं ठरवतात. तर आता ईश्वरीला वाईट वाटत असतं. ईश्वरी म्हणते की अर्णव सरांना तर अजून माहिती नाही आणि आता आपल्याला लवकरात लवकर सगळी काही तयारी करावी लागेल इंदोरला जाण्याची, आपलं सामान वगैरे सगळं काही व्यवस्थित भरून आपल्याला सर्व काही आवरून ठेवावी लागेल. म्हणून आता ईश्वरी घाईने पटकन सगळं काही आवरायला घेते, परंतु आता न नम्रतेला वाईट वाटत असतं. नम्रतेला असं वाटतं की ईश्वरी आणि अर्णव सर एकत्र येतात आणि जर आपण अर्णव सरांनाही सांगितलं नाही तर मात्र अर्णव सरांना किती वाईट वाटेल. आजी आणि अंजलीताई यांनासुद्धा असं न सांगता आपण जर असं इंदोरला निघून गेलो तर ते सुद्धा काय म्हणतील. म्हणून आता नम्रता आकाशला फोन करते. आकाशला सर्व काही सांगते की आम्हाला आता घाईने इथून जावं लागेल आमच्या इंदोरला, कारण आमच्या बाबांच्या राहत्या घरावर जे काही संकट आलेले आहे तर ते संकटातून मात्र एक बिल्डर बाबांना खूप त्रास देतोय आणि जर आम्ही तिकडे गेलो नाही तर बाबांच्या जीवालासुद्धा धोका आहे. म्हणून आता ती सर्व काही आकाशला सांगते. आकाशला म्हणते की तू तुम्ही अर्णव सरांना सगळं काही सांगा आकाश सर, ईश्वरी, मी आणि आई मुंबईला जातोय. तेव्हा आता आकाश म्हणतो की इतक्या घाईने तुम्ही इतक्या पटकन असा निर्णय का घेतला असेल आणि प्लीज नम्रता काही जर अडचण असेल तर तू मला सांग, मी अर्णवला सर्व काही सांगतो आणि जर आमची काही मदत तुम्हाला लागत असेल तर नक्की तर मात्र आम्ही यातून तुम्हाला काहीतरी मदत करू शकतो, जर काही पैशाची अडचण वगैरे असेल. नम्रता म्हणते की आकाश सर पैशाची वगैरे काही अडचण नाही, परंतु तुम्ही अर्णव सरांना सांगा की ईशूसुद्धा कायमची मुंबईला आता म्हणजे मुंबई सोडून इंदोरला निघालेली आहे. तेव्हा आता आकाशला खूप वाईट वाटतं. आकाश म्हणतो की आता फक्त ईश्वरीला अर्णवच थांबू शकतो आणि जर अर्णवला हे सांगितलं नाही तर अर्णव आपल्यावर आणखीनच रागवेल. म्हणून आता आकाश घाईने अर्णवला सांगतो की अरे अर्णव, तुला ईश्वरीने फोन केला होता का? अर्णव म्हणतो की नाही रे, मी सकाळीच आता ईश्वरीच्या घरी जाऊन आलो, काकूंना ईश्वरीला सगळ्यांना भेटून आलो, परंतु आता मात्र जे काही आहे तर ते मला माहिती नाही. तर आता आकाश म्हणत असतो की बरं अर्णव, अरे ईश्वरी, काकू आणि नम्रता हे सगळेजणी आता इंदोरला जायला निघाले. अर्णव म्हणतो की आकाश तू काय सांगतोस, अरे ईश्वरी तर मला बोलली असती. परंतु आता अर्णव म्हणत असतो की नाही, तू काहीतरी आकाश खोटं बोलतोय.
तर आकाश म्हणतो की नाही, कारण मला आत्ताच नम्रताचा फोन आला होता आणि त्यांना तिकडे जाण्याची अगदी म्हणजे तयारी सुरू झालेली आहे आणि त्या काही क्षणातच तिकडे आता त्यांना मुंबईला जाण्याची त्यांनी ट्रेनसुद्धा पकडलेली आहे. त्यामुळे त्या लगेच त्यांची आवरसावर बॅग वगैरे भरून लगेच जायला निघतील. तेव्हा आता अर्णव म्हणतो की अरे आकाश, तू काय म्हणतोस, परंतु इतक्या घाईने का त्या मुंबईला जा म्हणजे मुंबई सोडून इंदोरला जायला निघाल्यात? तर आता आकाश सर्व काही सांगतो की तिचे बाबा तिकडे इंदोरला असतात आणि त्यांच्या राहत्या घरावर जे काही आता एका बिल्डरने कब्जा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ती जागा बळकवण्यासाठी आता तो तिच्या बाबांना धमक्या वगैरे देतोय आणि त्यांचं घर राहतं घरसुद्धा तो बळकवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून मात्र आता ईश्वरी, नम्रता या सगळ्यांना तिकडे जावे लागणार आहे. आणि ते कोण राकेशजी आहे ना, त्या राकेशजींचा सुद्धा कॉल आला होता, ते सुद्धा इंदोरला आहेत आता ईश्वरीच्या बाबांजवळ. तेव्हा आता अर्णव म्हणतो की तो राकेश तो तर तिकडे तो तर इकडे मुंबईत इथे राहत होता त्यांचा भाडेकरू, आणि तो इंदोरला कसा पोहोचला? ते आकाश म्हणतो की मला माहिती नाही, परंतु आता नक्की ईश्वरीला जर थांबवायचं असेल तर अर्णव तूच काहीतरी करू शकतो. अर्णव म्हणतो की आता मात्र शेवटच्या क्षणाला मला ईश्वरीला काही झालं तरी थांबवावं लागेलच आणि ईश्वरी जर आता कायमची मुंबई सोडून तिकडे इंदोरला राहायला गेली तर मात्र आपण काय करायचं, आपण ईश्वरीला थांबवायला हवं. म्हणून तो घाईने आता इकडे म्हणजे आत्याच्या घरी येतो. आता सगळे काही आता बॅग वगैरे सगळे काही भरलेले असतात. ईश्वरी आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती घेते आणि त्या गणपती बाप्पांची मूर्ती घेतल्यानंतर ईश्वरीला सर्व काही आठवते. आता ईश्वरी म्हणते की आपण मुंबई सोडून जातोय, परंतु अर्णव सरांना माहिती नसेल आणि जर एकदा अर्णव सरांची भेट जर झाली असती तर खरंच खूप बरं झालं असतं. आणि आई सुप्रियाला विचारते की आई, मी एकदा अर्णव सरांना भेटून येऊ का? परंतु सुप्रिया म्हणते की अगं आपली गाडी निघून जाईल आणि जर गाडी निघून गेली तर आपल्याला जाण्यासाठी खूप वेळ थांबावं लागेल, तू एक फोन कर आणि अर्णव सरांना सर्व काही सांग. तेव्हा आता सुप्रिया असं म्हटल्यानंतर ईश्वरी म्हणते की बरं ठीक आहे, परंतु आता नम्रताला माहिती असतं की अर्णव लवकरात लवकर येणार आहे, कारण तिने आता आकाशला फोन करून सांगितले आहे. आकाशने नंतर लगेच अर्णव सरांना सांगितलं असेल हे नम्रताला माहिती असते. म्हणून आता सगळे बॅग वगैरे घेऊन आता ईश्वरी, जयुआत्या, नम्रता ह्या सगळ्याजणी आता इंदोरला जायला निघतात. आता सगळी तयारी झालेली असते. अगोदर ईश्वरी देवबाप्पाला गणपती बाप्पाची मूर्ती घेते, नमस्कार करते आणि आता एकदा अर्णव सरांची भेट व्हायला हवी होती असं ती आता म्हणते. तेव्हा मात्र आता अर्णवची गाडी लगेच तेथे येऊन उभी राहते. अर्णव ना जेव्हा आकाशने त्याला सांगितलेलं असतं की अरे ईश्वरी मुंबईला जाते, तुला तिने काही सांगितले का? परंतु आता अर्णव त्याला म्हटलेलं असतं की मला काय फरक पडतो, जरी ती ईश्वरी कायमची मुंबई सोडून इंदोरला गेली तरी माझा आणि तिचा काय संबंध. परंतु जेव्हा आता आकाश तिथून निघून जातो तेव्हा आता म्हणजे अर्णवच्या मनाला एक वेगळंच काहीतरी असं हरवल्याचं वाटत असतं. कोणीतरी आपल्या जवळचं आपल्याला सोडून जाते अशी भावना त्याच्या मनामध्ये निर्माण होते आणि घाईने तो गाडी घेऊन लगेच आता ईश्वरीला थांबवायला निघतो. तेव्हा आता ईश्वरी जेव्हा त्या सगळ्या काही निघालेल्या असतात, ईश्वरी गाडीमध्ये बसते, परंतु अर्णवची गाडी जेव्हा त्या गाडीला आडवी येऊन तेथे थांबते तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं झालं सरांची आणि माझी तर शेवटची भेट झालीच, म्हणजे सर तर नक्कीच आलेच. तेव्हा आता अर्णव गाडीच्या खाली उतरतो. तर ईश्वरी म्हणते की बरं झालं सर, आपली शेवटची भेट व्हायची होती म्हणून तुम्ही येथे आलात. तेव्हा आता अर्णव म्हणतो की शेवटची भेट? ईश्वरी तू काय बोलतेस आणि तुम्ही कुठे निघालात? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर तुमची कायमची कटकट तुम्हाला सोडून आता इंदोरला जाते, यापुढे तुम्हाला कोणतीही कटकट अगदी तुमच्या मागे राहणार नाही. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ईश्वरी तू हे काय बोलतेस आणि हे बघ तू आता कुठेही जायचं नाही मला सोडून, मी तुला कुठेही इंदोरला जाऊन देणार नाही. असं म्हटल्यानंतर ईश्वरी म्हणते की सर अहो मला जावे लागेल कारण बाबा तिकडे आहेत. अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, कारण तू जर मला सोडून गेली तर मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. शेवटच्या क्षणाला मात्र आता तो ईश्वरीला थांबवतो आणि आपला प्रेमाचं प्रपोज तो ईश्वरीला करतो. तेव्हा आता ईश्वरी लगेच खुश होते आणि अर्णवला ती अगदी खुशूनच मिठी मारणार असते. तेव्हा आता मित्रांनो अर्णव शेवटच्या क्षणाला ईश्वरीला कसं थांबवतो आणि आपल्या प्रेमाचं प्रपोज तो कसं करतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.